नमस्कार मित्रांनो, मी दीपक टेकाळे. मी आपल्या कृषी केंद्र या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण या व्हिडिओमध्ये एस टीने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे किफायतशीर म्हणजे कमी खर्चिक वाहतुकीचे साधन महामंडळाची लालपरी म्हणजेच एस टी बस. शहरापासून ते गावखेड्यापर्यंत असलेल्या सर्वसाधारण प्र प्रवाशांची आणि एस टी बस महामंडळाची नाळ अजून घट्ट करण्यासाठी एस टी महामंडळाने आपली कंबर कसली आहे. खाजगी बसकडे म्हणजेच ट्रॅव्हल्सकडे धाव घेणाऱ्या प्रवाशांना आता एस टी महामंडळाच्या बसकडे वळवण्याचे भरघोस प्रयत्न राज्यमार्ग परिवहन मंडळाकडून वेगवेगळ्या तिकीट भाडे दे योजना देखील सुरू करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या एस टी बसचा चेहरा मोहरा बदलणे आवश्यक असून स्वच्छता, टापटीपणा ठेवून बसगाड्यांची चांगली निगाराखा आणि राज्यभरातील जनतेला कमीत कमी तिकीट दरात दर्जेदार चांगली सेवा पुरविण्याचे निर्देश अलीकडचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एस टी मंडळाला दिले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ अर्थातच एस टी महामंडळाच्या दापोडीतील मध्यवर्ती कार्यशाळेत नवीन एस टी बस गाड्यांची योग वेगाने बांधणी सुरू आहे. राज्यातील सर्वसामान्य प्रवाशांच्या पसंतीस उतरलेली निमाराम म्हणजेच हिरकणी बस आता नव्या स्वरूपात एस टी महामंडळाच्या ताफ्यात दाखल झालेली आहे. आरामदायी असणे, वेगाने प्रवास करण्यासाठी दमदार इंजिन, आकर्षक रंग अशा नवीन हायटेक लक्झरी हिरकणी म्हणजेच एशियाड बस आता खाजगी बसेसला टक्कर देण्यासाठी महामंडळाच्या ताफ्यात दाखल करण्यात आली आहे. प्रवाशांना साध्या एस टी बसेसपेक्षा जलद आणि परवडणाऱ्या तिकीट दरात नवीन लक्झरी निमाराम हिरकणी बसेसमधून प्रवास करता येणार आहे. राज्यमार्ग परिवहन मंडळाच्या एशियाड बसला प्रवाशांचा मोठा प्रति प्रतिसाद असून आता नवीन हिरकणी बसेस देखील प्रवाशांच्या पसंतीस उतरतील. दापोडी येथील एस टी बसेसच्या मध्यवर्ती कार्य अजून दोनशे हिरकणी बस आणण्याचे काम जोरात सुरू आहे. यामुळे येत्या काळात या नवीन गाड्या हिरकणी टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रभर धावणार आहे. यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल.
या बस बी एस सिक्स श्रेणीच्या असून एअर सस्पेन्शन तंत्रज्ञाच्या म्हणजेच टेक्नॉलॉजीच्या या नवीन बसेसमध्ये प्रवाशांना बसण्यासाठी आरामदायी पुशबॅक सीट्स देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता गतिरोधक, खड्डे यावरून धावताना प्रवाशांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली आहे. एस टी महामंडळाची लोकप्रिय ब्रँड हिरकणी आता लक्झरी हायटेक होत आहे. या नवीन हिरकणी बसेसची बांधणी माइंड स्टीलमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे या बसेसमध्ये पहिल्या जुन्या बसेससारखी धडधड खडखड असा आवाजही देखील होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.